श्री गुरुदेव. हे बघा, चांगलं आपण काम करत असताना कधी बी देवाचं नाव घ्यायचं. आपलं हात काम करतात पण तोंड काम करीत नाही. उगं शेजाऱ्या पाजाऱ्याची उगी दुगी करण्यापेक्षा, उगं शेजाऱ्या पाजाऱ्याचे कुटाणं करण्यापेक्षा, उगं रिकामं हे करणं बसण्यापेक्षा काय करायचं, हातानं काम करायचं, तोंडानं राम नाम घ्यायचं. म्हणले राम नाम सुखदाई, भजन कर भाई, जीवन दो दिन का. कधी आलोत आणि कधी जायचंय हे माहिती नाही आपल्याला. पण आपण काय करतो, काम करत असताना पण चांगलं काम करतो आणि चांगलं काम करत असताना ह्याचे त्याचे उकारंडे उकरीत बसतो. पण हे नको, देवाचं नाव घ्या, जप करा, भजन करा. तुमचं हात जरी चालू असला संसारात, तुम्हाला देह परपंचाचा दास म्हणलंय, पण देहाला हे परपंच केल्याशिवाय भागणार नाही. पोटाची खळगी भरायची आपल्याला म्हणून काम केल्याशिवाय भागणार नाही. पण आपलं तोंड काय करा, रामनामात गुंतवा, रामनाम घ्या. म्हणजे कसे बी येताना आलं बी मोकळं, जायचं बी मोकळं. मग जाताना शिदुरी कोणती घेऊन जायचं आपल्याला, तर रामनामाची घेऊन जायचंय. म्हणून आपल्याला काय करायचंय, रामनामाचा जप करायचा आहे. आणि जर आपण रामनामाचं जप करताना जर हे काम केलं, हे मी काम करते कोणतं मसाल्याचं, हे सगळं मसाले जातात माझे हॉटेलवर, लग्नाला, सप्त्याला, हे सुरू जातो. तर मग माझं असं आहे की जर हे आपण हे काम करताना, हे जर माल बनवताना जर देवाचं नामस्मरण केलं तर हे कुठं पण जाऊ, हॉटेलवर जाऊ, सप्त्यात जाऊ, लग्न कार्यात जाऊ, कुठं जाऊ, हे मसाला काम स्वयंपाकासाठी. पण माझी अशी एक विचार आहे, देवा माझी एक अशीच भावना आहे की काय करा, हे जो मसाला खाईन त्याची चांगली सात्विक बुद्धी करा, त्याचं चांगलं आरोग्य चांगलं राहू द्या. आणि तोंड असा मुखानं हरिनामच असतंय सारखं, राम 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 करीतच मी माल बनवते. कारण वेळ बी जातो आणि काम बी होतं. म्हणून आपण काय करायचं, काम करताना सतत देवाचं नाव घ्यायचं. देवाचं नाव घेतलं का तर दोन्ही पण कामं होतात, आपला वेळ पण जातो आणि आपलं हरिनामाच्या बँकीमध्ये रामनाम धन करा जमा, शेवटी येईल तुमच्या कामा. आपल्याला शेवटी हे कामाला येणार नाही, आपल्याला नाम कामाला येणार आहे, ते बी कधी शेवटच्या वेळेला. म्हणून आपण काय करायचं, सारखं नामस्मरण करायचं. आपल्या तोंडाला काही दुसरं काम नाही, फक्त कोणचं काम आहे? जशी जीभ आहे आपली तलवारीपेक्षा झर आहे, कुठं जायचं आणि कुठं न जायचं हे अशी जीभ फटक्यात मोडून टाकते, तोडून टाकते. मग म्हणून होता होईल एवढं जिभेला कोणतं वळण लावा? रामनामाचं वळण लावा. म्हणजे कसं होईल, आखरीच्या वेळेला बी जर आता लई बाई असं बाई म्हणण्यापेक्षा अरे देवा राम असं यावा. शेवटच्या वेळेला तरी राम, जसं सारखी आदत पडली ना तर राम राम येतं. म्हणून माझे कळकळीची विनंती की कोणतंही काम करताना राम नाम घेतच काम करा. म्हणजे काय होईल, त्याचा ह्याचा प्रसाद बनल्या जाईल. जे खाईन त्याची सात्विक बुद्धी होईल, जे खाणार आहे त्याचं आरोग्य चांगलं राहील, जे खाणार आहे त्याचं आरोग्य चांगलं राहून त्याचं धंदा पाणीसुद्धा वाढल. म्हणून माझं एक म्हणणं आहे की मी बनवते दिवसाला 2 क्विंटल माल बनवते. किती? 2 क्विंटल. सकाळपासून आता किती वाजले? 11:30. मी सकाळी चुलवण पेटवलं होतं 8 वाजता. 2-3 तासात 2 क्विंटल भाजलाय. बाजरी भाजली चुलवणावर आणि ती बाजरी भाजून आता त्याला मसाला, हळद हे ते लावलंय. मग आता ते दळायचं आणि पॅक करायचं. आणि मी काय असते, मी काय काम करते फक्त माझं चिंतन असतंय. राम राम भजन करायचं, काहीतरी म्हणत राहायचं देवाचं. माझं कधी माल तयार होतो ते मला सुद्धा समजत नाही. मी दिवसा 2 क्विंटल एकटीच कशी तयार करते हे मला सुद्धा समजत नाही. करून घेणारा कोण आहे? त्यो. त्याच्यामुळं मी काय म्हणते, फक्त ह्या हातानं करीत राहायचं आणि तोंडानं राम राम करीत राहायचं. बराबर देव आपलं सगळं काय करून घेतोय कार्य. आपण त्याचं कार्य करायचं, ते आपलं करून घेतोय. रामकृष्ण हरी.